लाईव्ह करा, लाईव्ह लाईव्ह करा.
इथं ताटाला हो डीजे, आपण जेवायला हो इथं सगळ्यांना.
तुम्ही ऐका ना, आपल्याला भरपूर काम. मॅडमचं म्हणणं आहे एका गाडीमध्ये फक्त एक माणूस जाणार, एका गाडीत एक माणूस जाणार, बाकीच्या माणसांनी खाली उतरायचं, पायी पायी जायचं. तुमचे पाय मोडले तरी चालतील, तुम्ही खाली उतरा आणि असंच मारा तुम्ही. मॅडम, खाली का उतरतील ते? तू तुम्ही ए, कशामध्ये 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 बसामध्ये
ट्रेनने जा.
नाही नाही, पण ह्यांनी उतरायचं का? ही जबरदस्ती झाली साहेब गोष्टींची.
नाही, तुम्ही ट्रेनने जाणार, ट्रेनने लावलेलं होतं आपण. फक्त फूडच्या गाड्या सोडत, फूडच्या गाड्या नाहीये जागा, नाहीये, नाहीये जागा.
मॅडम, आम्हाला जे काल एक हे दिलं, स्टेडियम दिलंय पार्किंगला मॅडम, स्टेडियम स्टेडियम रात्री रात्री काल दिलेलं. हा, काय नाव तुझं?
सकाळपासून गाड्या गेलेल्या फुल झालेल्या आहेत.
मी स्वतः मी स्वतः डीजी रॉक्स त्या स्टेडियम आता इकडे आलो स्वतः. मॅडम, आता मी आलो माहिती करून मी स्वतः आता जस्ट आंघोळ करून फक्त.
तेव्हा तुम्ही इकडे आले त्या दरम्यान काही गाड्या गेल्या की नाही?
सर, वकील साहेब, वकील साहेब, वकील साहेब,
बोलतोय ना,
हा टीचर
हे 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 असे कारण शोधतील, तुम्ही लांबून बोला. हा, डीजी डीजी मी आहे तसं आहे.
हा आहे ना इथं.
असं होत ते बोलणार नाही तुम्हाला. तुम्ही त्यांना का बोलायला सर?
त्यांना सांगतो ना.
त्यांना ते कोण आहेत ते? ते सर काय म्हणले? आमच्या वरच्याला विचारा आमच्या. अहो, किती लांबून बोलतात ते. बरं मित्रांनो, हे अंतर बघा आता बोलायचं आणि हे सर म्हणता लांबून बोला. हा मॅडम, शूटिंग चालू करा. ह्या मॅडम, आमची पण शूटिंग घ्या कारण
मला समजावून सांगितलेलं आहे, फूडच्या गाड्या, जेवणाच्या गाड्या आम्ही सोडतोय इथनं.
त्यांना त्यांना
तुम्हाला ट्रेनने जाऊ शकता, तुम्हाला ट्रेन कोणी विचारत नाहीये तुम्हाला, बरोबर आहे.
बरं शेठ थांबा आता, थांबा शेठ, त्यांचा होता.
तुम्ही ट्रेनने जा, बाजूला गाडी बाजूला संपूर्ण तुम्हाला पार्किंग वगैरे आहे, तुम्ही त्या पार्किंगने गाड्या तिथे करा आणि तुम्ही जाऊ.
आता मॅडम, आता ही गाडी गेली आमची आणि आम्ही ट्रेनने गेलो.
हा, गाड्या फक्त फूडसाठी सोडतात.
आता आम्ही गाडी
विलास सर, थांबा एक मिनिट त्यांना. विलास सर, विलास सर, तुम्ही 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 प्लीज लांबून बोला तुम्ही प्लीज.
ते पण फुल झालंय.
मॅडम, तुम्ही आता गाडी सोडणार मॅडम, बरोबर
हा, पण मॅडम ऐका की मराठा आंदोलकांच्या ह्या गाड्यांना का ब- बंदी नाही? त्या गाड्या कसं काय चालल्या? त्या गाड्या
ह्या व्हॅन बिन मोठमोठ्या ह्या ह्या बघा ना ह्या.
त्या मोठ्या गाड्या चालल्या तर आमच्याच गाड्या काढवायच्या. मोठ्या गाड्या काढावं आमच्या काढावं त्या आमच्यापेक्षा मोठ्या गाड्या आहेत.
मुंबई
हो, एक एकच जण बोलतोय साहेब, ऐका. एक गाडी तर जाणार, गाडी चार माणसं गेली तर काय होतंय?
भाऊ, ऐका ना, एका माणसाला पूर्ण वाक्य बोलू द्या. तुम्ही थांब तुम्ही थांबा.
नाही जाणार पुढे. बरं, तुम्हाला जायचंय का?
बरं मॅडम,
तुम्हाला जेवणाच्या गाड्या घेऊन जायचंय की नाही?
मॅडम, तुम्हाला आम्हाला तुम्हाला आम्हाला जेवण पुरवू द्यायचं का नाही मराठ्यांना?
जेवणाच्या गाड्या घेऊन जायचंय की नाही? सगळं आहे तिथे, सगळे जेवतायत.
आहे?
तुमच्या जेवणाच्या व्यवस्था सुद्धा बऱ्यापैकी झाली.
मग मग काय बोलता बोलतोय?
शासनाने जेवणाच्या व्यवस्था केलेल्या शासनाकडून शासनाकडून
शासनाने मग दोन दिवस आमचे लोक मेली नसती शासनाने व्यवस्था केली म्हणून दोन दिवस लोक मेली आमची उपाशी.
शासनाकडून मराठ्यांना जेवायचं नियोजन केलंय असं मॅडमचं म्हणणं आहे. शासनाने आपल्या जीव घातलंय.
शासनाने काय केलं आम्हाला माहिती आहे.
गाडी तुम्हाला गाडी पाहिजे.
गाडी तुम्ही सोडणार.
आम्हाला कोणत्याही शासनाने खाऊ घातलं नाही. आम्ही आमचं जेवतो, आमचं मराठ्याचं. लाईव्ह करा, लाईव्ह लाईव्ह करा.
इथं ताटाला ओढ आपण जेवायला होतं सगळ्यांना.
तुम्ही ऐका ना, आपल्याला भरपूर काम होतं सर. सर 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 तुम्ही पत्रकार आहात, नेमकं काय झालं?
काय नाही, हे काय आम्हाला खाद्य ना ती आमची गाडी घेऊन गेले ते.
तुमची गाडी घेऊन गेले, काय कारण?
हा. काय नाही, ती खाद्य त्याच्यामध्ये त्यांनी आम्ही खाद्य सुद्धा आम्हाला सोडलं नाही. पत्रकार हे काय मी संपादक आहे.
आणि ते तर म्हणते आ, आ, सरकार पुरवाले जेवण आपल्याला.
नाही नाही, हे आता का आता त्यांनी संबंध नाही. आम्ही आपला खाद्य घेऊन चाललो होतो, आमची गाडी घेऊन गेले ते.
हो, मी पाहिलं तर ती तुमची गाडी होती का?
हा
आणि तू तू- तुम्हाला तुम्हाला ओढून खाली काढलं, काय कारण आहे?
हा, वडून काढला आणि वडून खाली काढलं.
वरून खाली घेतलं आणि मोठ्याला गाडी सोडते ट्रॅव्हल्स, फक्त मराठ्यांच्या गाड्या अडवायला लागल्यात.
हा,
मुंबई मराठ्यांची आहे.
हे जाणीवपूर्वक त्या गाडी आमची घेऊन गेले ते.
जाणीवपूर्वक आम्हाला त्रास दिला चाललाय. मोठमोठ्या गाड्या अशा चालल्यात, फक्त आमच्या गाड्या अडवल्या चालल्यात. त्रास आम्हाला देतायत. हे म्हणतात की एकच जण गाडीमध्ये जा, बाकीचे ट्रेन न जा. जेवणाला पार्किंगला जागा नाही. म्हणले शासन गंभीर आहे तुम्हाला जीव घालायला. आम्हाला उपाशी मारतंय शासन, वाट बघताय आम्ही कधी मरतो मराठे, आणि हे आम्हाला खाऊ घालणार का? बघा हे पोलीस प्रशासन एवढा गर्दा फक्त मराठ्यांना मारायला या ठिकाणी उभा केलेला आहे. पण आम्ही मेलो तरी बहात्तर, पण आता थांबणार नाही मराठे.